नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण दुसरी वाळवणाची रेसिपी पाहणार आहोत. तर अतिशय साधी सोपी अशी रेसिपी आहे जी कुणीही करू शकेल आणि तुम्ही कितीही किलो बटाटे घेऊन इथे ही रेसिपी बनवू शकता. तर आज आपण वाळवणाचे French Fries बनवतोय. एकदा बनवा आणि वर्षभर खा. तर त्यासाठी इथे मी 6 किलो मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटे आपल्याला बघायचं आहे, मोठ्या आकाराचेच बटाटे घ्यायचे, छोट्या आकाराचे बटाटे घ्यायचे नाहीत. तर मी अगदी निवडून निवडून मोठ्या आकाराचे बटाटे 6 किलो घेतलेले आहेत. 6 किलोचे फ्राईज बनवणार आहे मी आणि ते स्वच्छ धुवून आपल्याला पुसून घ्यायचे आहेत. तर इथं तुम्ही जर तुम्हाला 1 किलो बटाट्याचं बनवायचं असेल तर 1 किलो बटाट्याचंही तुम्ही करू शकता, पण बटाटा निवडताना आपल्याला मोठ्या आकाराचा आणि असा लांबट निवडायचा आहे. छोट्या आकाराचे किंवा गोल बटाटे शक्यतो घ्यायचे नाही आहेत. मोठ्या आकाराचे आणि लांबट असे बटाटे आपल्याला निवडायचे आहेत. सालं काढून घेऊयात आणि ह्याचे फ्राईज कसे कट करायचे ते पाहूयात. सगळ्या बटाट्यांचे सालं काढून घेतलेली आहेत. बटाटा असा उभा पकडायचा आणि तो असा चिरून घ्यायचा आहे आणि त्याचे असे स्लायसेस कट करायचे आहेत. म्हणजे असे उभे उभेच आपल्याला याचे स्लायसेस कट करायचे आहेत. तर इथं बघू शकता असे याचे स्लायसेस कट केलेले आहेत मी. नेहमी आपण जसे French Fries बनवतो ना तळून, अगदी बटाटा लगेच घेऊन तळून, तर तितके जाड बनवायचे नाही आहेत. तर हे अगदी पातळ पातळ करायचे आहेत. तर अर्ध्या बटाट्यात साधारण 5 पीसेस मी केलेले आहेत. तर यावरनं तुम्हाला अंदाज आलाच असेल की आपलं अगदी अर्ध्या सेंटीमीटर इतके आपल्याला याचे स्लायसेस करायचे आहेत. तर याचे असे मी स्लायसेस करून घेतलेले आहेत आणि आता याला उभं आपल्याला असे बारीक बारीक कट करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. तर इथं बघू शकता याचे असे आपल्याला फ्राईज करायचे आहेत, कारण हे आपण ज्यावेळेस वाळल्यानंतर न तळतो ना तर ते आकाराने मोठे होतात, त्यामुळे आपल्याला एवढ्याच आकाराचे फ्राईज बनवायचे आणि शिजतानाही ते लवकर शिजतात, फार वेळ घेत नाहीत शिजण्यासाठी. त्यामुळे असे फ्राईज इथे कट करून तयार करून घ्यायचं आहे. मस्त असे फ्राईज आपल्या इथे कट करून झालेले आहेत. तर याच पद्धतीने मी सगळे फ्राईज कट करून घेणार आहे. तर इथे हे फक्त 2 किलो बटाट्याचेच फ्राईज कट करून घेतलेले आहेत. तर अजून 4 किलो बटाट्याचे फ्राईज आम्ही कट करतोय. तर पाण्यामध्ये टाकायचं आपल्याला लगेचच आणि 2 ते 3 वेळेस हे आपल्याला अगदी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत पांढरं पाणी येत नाही तोपर्यंत धुवून घ्यायचं आहे, कारण बटाट्यात भरपूर स्टार्चचं प्रमाण असतं. तर आपल्याला चांगलं स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी अगदी चांगलं स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. एक मोठा डबा घेतलेला आहे, त्यात टाकलेला आहे आणि एक पातेलं घेतलेलं आहे मोठं, असं 2 बॅचमध्ये हे कट करून ठेवलेलं आहे. आणि हे रात्रभर आपल्याला असंच ठेवायचं आहे, पाण्यामध्येच ठेवायचं आहे. रात्री आम्ही साधारण 7 ते 8 वाजता हे सगळे कट करून तयार करून घेतलेले आहे.
आणि आता डब्यात भरलेलं आहे आणि पातेल्यात ठेवलेलं आहे, याला झाकून रात्रभर असंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी रात्रभर असंच त्याला झाकून ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी इथे पातेल्यात पाणी घ्यायचं आहे. पाण्याचं असं काहीही प्रमाण नाही आहे. पातेलं फक्त पाणी भरताना पूर्ण अख्खं भरायचं नाही आहे, तर त्यात थोडी जागा ठेवायची, कारण आपण त्यात बटाटे टाकणार आहोत. याला झाकण लावून पाणी गरम होईपर्यंत वाट बघूयात. तर पाणी चांगलं गरम झालं की यामध्ये आता मीठ टाकायचं आहे. तर इथं मी खडे मीठ घेतलेलं आहे. अंदाजे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर इथं मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. साधारण एक 3 ते 4 चमचे मीठ टाकलेलं आहे. त्यानंतरनं जे बटाटे आपण घेतले होते, तर इथं 6 किलो बटाटे घेतले होते मी. तर माझ्याकडे इतकं मोठं पातेलं नाही आहे, त्यामुळे मी 3 बॅचमध्ये याला डिवाईड करून 3 बॅचेसमध्ये मी हे फ्राईज करणार आहे. तर त्यासाठी इथे पहिले 2 किलो बटाट्याचे फ्राईज आपण करणार आहोत. तर 2 किलो बटाट्याचे फ्राईज मी अंदाजे घेतलेले आहेत आणि ते पाण्यातनं बाहेर काढलेले आहेत. पाण्यातनं बाहेर काढल्यानंतर ना इथे पाण्याला उकळी आलेली आहे आणि मग हे फ्राईज जे आहेत ना, जे आपण पाण्यातनं बाहेर काढून घेतले होते, ते फ्राईज आता या गरम पाण्यात टाकायचे आहेत. तर हे पाण्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि याला आता आपल्याला शिजवायचं आहे. तो खूप सोपी प्रोसेस आहे, फार वेळ लागत नाही. पण हे जे फ्राईज तयार होतात ना, ते चवीला अप्रतिम तयार होतात. ज्यावेळेस आपण वाळवून तळतो ना, खूप चविष्ट होतात हे फ्राईज. तर हे फ्राईज आहे ना, तुम्ही एकदा नक्की करा आणि हे एकदा बनवले ना तर आपण अगदी वर्षभर, 2 वर्ष पण हे फ्राईज टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. आता याला झाकण लावायचं आहे आणि चांगलं उकळी येईपर्यंत वाट बघायचं आहे. पण अधनंमधनं आहे ना एकदा याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, कारण मीठ टाकलं होतं, मीठ टाकल्यानंतर ढवळलं नव्हतं, बटाटा आणि मीठ टाकल्यानंतर तर याला अधूनमधून आहे ना असं ढवळून घ्यायचं आहे. आणि आता इथं मी तुरटी फिरवते आहे. तर तुरटी पाणी खूप गरम आहे, हाताने तुरटी फिरवता येत नाही, त्यामुळे मी झाऱ्यावरच तुरटी घेतलेली आहे आणि अगदी असे एक 5-6 आपल्याला गोलाकारामध्ये फिरवून घ्यायचं आहे त्याला 5-6 वेळाच, जास्त फिरवायचं नाही आहे. तुरटी का फिरवायची आहे, कारण हे जे फ्राईज आहेत ना तळल्यानंतरनं अगदी पांढरे शुभ्र राहावेत, पांढरे शुभ्र व्हावेत यासाठी आपल्याला फक्त एक 4 ते 5 वेळा तुरटी गोल अशी फिरवून घ्यायची आहे. तुरटी फिरवल्यानंतर ना व्यवस्थित हे आपल्याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे. पाणी गरम असल्यामुळे बटाटा आपण अगदी बारीक फ्राईजमध्ये कट केल्यामुळे लगेचच बटाटा शिजतो, त्यामुळे इथं झाकण लावते आहे मी. तुम्ही जर अगदी मोठ्या गॅसवर याला शिजवत असाल ना तर झाकण न लावता पण तुम्ही याला शिजवू शकता.
ठीक आहे. आता माझ्याकडे तितकं मोठं पातेलं पण नाही आहे आणि मोठं गॅस शेगडी पण नाही आहे, त्यामुळे मी आपल्या रेग्युलर घरातल्या शेगडीवरच मी हे बनवते आहे. आता मी पुन्हा एकदा चांगली उकळी यायला लागली आहे म्हणून फिरवून घेतलेला आहे. आता आपण बटाटा चेक करूयात. तर बटाटा घ्यायचा आहे, तो असा मोडायचा आहे लगेच आणि तो लगेच तुटला ना की समजायचं आपलं फ्राईज अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. एक फ्राईज घ्यायचा आहे आणि असं दोन बोटाच्या ह्याच्यात मोडायचा आहे त्याला. तो तुटला ना की लगेचच आपल्याला बटाटा एक 2-3 बटाटे चेक करायचे आहेत. अगदी तसेच लगेच तुटले की समजायचं झालेलं आहे. तर लगेचच आपल्याला एका चाळणीवर काढून घ्यायचे आहेत, निथळून घ्यायचे आहेत. ते इथं मी टोपलीत काढून घेतलेले आहेत, निथळून घेतलेले आहेत आणि लगेचच हे आपल्याला एखाद्या सुती कपड्यावर किंवा पॉलिथिनवर अंथरायचे आहेत, टाकून घ्यायचे आहेत आणि 2 दिवस अगदी छान कडकडीत उन्हामध्ये याला सुकवून घ्यायचे आहेत. तर इथं मी 3 बॅचमध्ये, जसं की सांगितलं मगाशी, 3 बॅचमध्ये मी याला बनवून घेतलेलं आहे आणि सगळ्या फ्राईजला असं सुकण्यासाठी माझ्या घराच्या टेरेसवर टाकलेलं आहे, पॉलिथिनवर टाकलेलं आहे किंवा सुती कापडावर देखील तुम्ही टाकू शकता. 2 दिवस अगदी व्यवस्थित कडकडीत ऊन दाखवलेलं आहे. सकाळी 7 ते 8 वाजता ठेवायचं आहे आणि संध्याकाळी 6 वाजता घेऊन यायचं आहे. म्हणजे अतिशय कडकडीत उन्हात 2 दिवस आपल्याला हे फ्राईज आहेत ना चांगले सुकवून घ्यायचे आहेत, तरच ते चांगले सुकले जातात आणि असे अगदी कडक होतात आणि वर्षभर राहतात. तर इथं आपले मस्त चविष्ट असे फ्राईज सुकवून तयार झालेले आहेत. हे आता फ्राईज आपण तळून पाहूयात. आता हे स्टोअर कसे करायचे, तर एका पॉलिथिनच्या पिशवीत भरायचे आणि घट्ट गाठ घालून याला आपल्याला डब्यामध्ये स्टोअर करायचे. वर्षभर अजिबात काही होत नाही, मस्त राहतात अगदी. तळून बघूया. तळण्यासाठी तेल गरम केलेलं आहे आणि फ्राईज टाकायचे आहेत. बघू शकता अगदी मस्त फ्राईज फुललेले आहेत. आपण कट करताना बटाटा ज्यावेळेस आपण कच्चा बटाटा कट करत होतो तर ज्या आकाराचे आपण कट केले होते ना, तर पुन्हा ते तळल्यानंतर ना त्याच आकारात येतात. अगदी मस्त फुलतात, चवीला अप्रतिम लागतात. उपवासाला तुम्ही हे फ्राईज खाऊ शकता, मस्त लागतात आणि एकदा बनवले की वर्षभर खराब होत नाहीत, मस्त राहतात. तर ही रेसिपी कुणीही बनवू शकेल, अगदी कुणीही बनवू शकेल. पहिल्यांदा जर तुम्ही बनवत असाल ना काही वाळवणाचा पदार्थ तर अजिबात चुकणार नाही, कारण यात पाण्याचं प्रमाण नाही आहे किंवा काहीच नाही आहे. अगदी सहज आणि झटपट तयार होते. मस्त सगळे फ्राईज तळून तयार करून घेतलेले आहेत. तोडताना पण बघू शकता अगदी पटकीने तुटतोय. आता ते असेच खाऊ शकता किंवा त्याला तिखट मीठ लावून देखील खाऊ शकता. तर इथं याला मी तिखट आणि मीठ लावते आहे, तर चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि तिखट टाकलेलं आहे. व्यवस्थित टॉस करून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी फ्राईज खायला तयार झालेले आहेत. तर नक्की करून बघा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं आपले मस्त असे नो फेल रेसिपी म्हणजेच वाळवणाचे बटाट्याचे French Fries तयार झालेले आहेत, जे कुणीही घरच्या घरी बनवू शकतो.
तर चला मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये.